धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री द्वारकाधीश मंदिर संस्थानसाठी 2 कोटींचा निधी मंजूर, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची घोषणा. परमपूज्य सद्गुरू विठ्ठल स्वामी महाराज यांनी 200 वर्षांपूर्वी स्थापित केलेल्या नंदनगरीतील श्री द्वारकाधीश मंदिराच्या पाठीमागील जागेवर भव्य सभागृह उभारण्यासाठी शासनातर्फे विशेष बाब म्हणून 2 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आल्याची घोषणा आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. येथील द्वारकाधीश मंदिरात दिनांक 12 ते 18 सप्टेंबर दरम्यान श्रीमद भागवत सप्ताह संपन्न झाला. कथा प्रवक्ता वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज कथेचे निरूपण करीत होते. समारोपाच्या दिवशी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, प्रसिद्ध उद्योजक मनोज रघुवंशी, इंदिरा महिला बँकेच्या चेअरमन कविता रघुवंशी, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सदानंद रघुवंशी, माजी नगराध्यक्षा इंदुबाई चौधरी, माजी नगरसेविका अनिता चौधरी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त आदी मान्यवरांनी भेट दिली. श्री द्वारकाधीश मंदिराच्या पाठीमागे सुमारे 10,000 स्क्वेअर फूट जागा संस्थांच्या मालकीची असून या जागेवर विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांसाठी भव्य सभागृह उभारण्याचा विश्वस्त मंडळाचा मानस होता. याबाबत संस्थांचे अध्यक्ष पृथ्वीराज रघुवंशी यांनी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना साकडे घातले. त्यावर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन शासनातर्फे 2 कोटी रुपयांचा निधी विशेष बाब म्हणून मंजूर करण्याची घोषणा केली. श्रीमद भागवत सप्ताहाची यशस्वी सांगता झाली. भागवत सप्ताह यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष किसन जाधव, सचिव सुहास जानवे तसेच विश्वस्त डॉक्टर गजानन डांगे, रविशंकर शर्मा, पंडित निकम, अशोक टेंभेकर, चंद्रकांत गंगावडे, शंकरलाल अग्रवाल, जितेंद्र मणिलाल सोनार आणि सर्व विश्वस्त मंडळ, मंदिराचे पुजारी प्रशांत जानी व सेवेकरी महादू हिरणवाळे, ईश्वर फाळके यांच्यासह असंख्य भाविक भक्तांनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.